हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर्वात आधी सर तुमची माहिती द्या शेतकऱ्यांना आणि त्यानंतर आपण पीक विम्याबाबत नवीन अपडेट जे आलेली आहे ते शेतकऱ्यांना देऊया.
हा तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar, कृषी कल्याण युट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष बोलतोय. सर्वांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण पीक विमा संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, 2 डिसेंबर 2024 पासून 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. आता काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम आणि काही जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि हे अधिकृत असा अपडेट परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे.
हं.
आणि अपडेट आपण पुढारी वृत्तसेवेच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे.
हां.
फक्त परभणीची आहे, बाकीची आपण शोधून काढलेली आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विम्याचं वाटप हे 2 डिसेंबर पासून होणार आहे.
हां, हां.
आणि परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमचा पीक विम्याचं वाटप होणार आहे 2 डिसेंबर पासून.
हां.
आणि याबरोबरच परभणीमध्ये एकंदरीत आपण जर पाहिलं तर 5.5 लाख शेतकऱ्यांना काहीतरी 550 कोटी रुपये अतिवृष्टी नुकसान रुपये मंजूर केली होती.
हां.
म्हणजे परभणीमध्ये दोन्ही वाटप होणार, अतिवृष्टी नुकसान रुपये पण आणि विमा पण. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC केली होती त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान रुपये वाटप होणार आणि परभणी जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना अग्रिमच्या विम्याचं सुद्धा वाटप होणार, बरोबर.
हां. हां, हां. बरोबर.
आता दुसरा जिल्हा आहे हिंगोली.
हां.
आता हिंगोलीमध्ये सुद्धा हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित केली होती.
हां.
त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा विमा मंजूर झाला होता, बरोबर.
हां, बरोबर.
मग 3,07,000 शेतकरी यात पात्र झाले ते आणि 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता.
हां. हां, हां.
आणि याचं वितरण सुद्धा 2 डिसेंबर पासून होणार असल्याची माहिती सुद्धा आपल्याकडे आलेली आहे, म्हणजे होण्याची शक्यता आहे.
हां, बरोबर.
हा, तिसरा जिल्हा आहे यवतमाळ.
हां.
यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा विमा मंजूर आहे, म्हणजे अधिसूचना काढली यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून.
हं, हं.
मग यवतमाळमध्ये सुद्धा 2 डिसेंबर पासून पीक विम्याचं वितरण होऊ शकतं.
हां.
पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमच्या विम्याचं वितरण हे होणार आहे 2 डिसेंबर पासून.
हं. हां.
एकूण जालना जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर 42 महसुली मंडळामध्ये. आणि पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा नांदेडमध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता. एकूण नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये मंजूर झाला होता आणि जवळपास 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 400 कोटी रुपयाची रक्कम हे अग्रिमची म्हणून 2 डिसेंबर पासून वाटप होऊ शकतं.
हां. हां, हां.
तर आता याबरोबरच आता या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा विमा, पण याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम मोठ्या प्रमाणात आले होते.
हं.
वाशिम जिल्हा असेल, बुलढाणा असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड असेल, अकोला असेल, याचबरोबर धाराशिव असेल, अमरावती असेल किंवा लातूर जिल्ह्यातले 60 महसूल मंडळातील पात्र लाभार्थी असतील, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच आपलं हे अहमदनगर, याचबरोबर नाशिक जिल्हा असेल, सोलापूर असेल आणि आपण जर पाहिलं जळगाव असेल, याचबरोबर नागपूर, याचबरोबर गोंदिया, कोल्हापूर, ठाणे या जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेमधारक शेतकरी होते.
हं. हं. हां. हं. हां. हं.
आणि या वैयक्तिक क्लेमचा जर शेतकऱ्यांचा विमा जर विमा कंपनीने पात्र म्हणजे मंजूर केलेला असेल तो सुद्धा वितरण होण्याची एक मोठी दाट शक्यता आहे.
हां.
आणि आता हे वितरण 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून होणार आहे.
हां, हां, हां. तर सर
आणि आता 9 विमा कंपन्या कोणकोणत्या, बरोबर?
हां, बरोबर.
त्या 9 विमा कंपन्यामध्ये Oriental General Insurance Company Limited एक, दुसरी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited, चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited, याचबरोबर सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited, याचबरोबर SBIच्या नंतर रिलायन्स, याचबरोबर युनायटेड इंडिया आणि Cholamandalam MS General Insurance Company Limited, बरोबर.
हं. हां. हं, हं. हं. हां. हं. हां, बरोबर.
आता भरपूर शेतकऱ्यांना वाटतं की एवढं लेट का झालं, त्याची माहिती थोडक्यात मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये देऊ इच्छितो.
हां, द्या, द्या ना.
याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान व पीक विम्याची अग्रिमची रक्कम पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 2 डिसेंबर पासून वाटप होणार, शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, बरोबर.
हं. हां, बरोबर.
आता अशी माहिती जी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून दिली. निवडणुकीपूर्वी अनुदानाचा निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला होता, पण आचारसंहिता संपल्याने 2 तारखेला जमा होणार असल्याची प्रक्रिया सुरू होणार आहे.
हं. हं.
आता परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन, म्हणजे परभणीमध्येच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातल्या भरपूर जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातले 8ही जिल्हे, बरोबर आहे का, म्हणजे त्यामध्ये खरीपातील सोयाबीनचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले.
हां, बरोबर.
राज्य सरकारने शेतकऱ्यांना 2 हेक्टर मर्यादेपर्यंत हेक्टरी 13,600 रुपये अनुदान मंजूर केले होते. त्यासाठी निधी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून प्राप्त झाला होता, परंतु VK number देण्यात आले, KYC काही झाली, काही शेतकऱ्यांची बाकी राहिली, मग KYC झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान थकीत होतं, म्हणजे बाकी होतं ते आचारसंहितेमुळे, बरोबर.
हं. हं. हां, बरोबर.
त्यामुळे ते अनुदान ते आता 2 डिसेंबर पासून वितरण होणार आहे.
हां. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
<coughs> त्या पुरण.